समित देशमुख या एका नावामुळे सध्या राज्याचं राजकारण चांगलंच ढवळून निघालंय, कारण माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी याच नावांचा उल्लेख करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. मात्र या आरोपांनंतर प्रसार माध्यमांसमोर येऊन स्वतः समित देशमुख यांनी हे आरोप फेटाळले आहेत. मात्र अचानक त्यांच्या नावाची इतकी चर्चा का सुरू झाली, ते नेमके कोण आहेत पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. राज्यात अगदी काही महिन्यांवरच विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या असतानाच आता राजकीय वर्तुळामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. राज्याच्या राजकारणामध्ये अनिल देशमुख यांनी केलेल्या आरोपांची जोरदार चर्चा सुरू आहे.
तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीसनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच सहादा पाठवलं. एकदा तो माझ्याकडे सील्ड एन्व्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. आणि त्या ॲफिडेविटमध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेविट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे.
या आरोपांमुळे आता समित कदम अत्यंत चर्चेत आलेत. मात्र यानंतर समित कदम यांनी स्वतः माध्यमांसमोर येऊन अनिल देशमुख यांचं डोकं फिरलंय का असं म्हणत हे सर्व आरोप फेटाळून लावलेत.
मला आता एवढंच सांगायचं की हे सारखे एकच फोटो दाखवणं आणि त्यावरती चर्चा करणं आणि संबंध आहेत संबंध आहेत सांगणं, म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की त्यांचा उद्देश ह्या त्यांच्या बाबतीत काय झालं ह्यापेक्षा तीन वर्षांना हा विषय मांडून की कशा पद्धतीनं त्यांच्या बाबतीत हे चुकीचं झालं हे सांगायच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे तीन वर्षांना मांडलेला जो विषय आहे ह्यामध्ये आम्हाला हे उद्देश दिसतोय की ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस ह्यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करता येईल ह्याचा प्रयत्न मला निश्चितरित्या यातनं दिसतोय. दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाही आहे. आणि आता हा विषय रटाळा झाला, सारखं तीच चर्चा तीच चर्चा. आता अनिल देशमुखांचं डोकं फिरलं ह्याच्या पलीकडे मला बोलायला काही शब्द नाही.
समित कदम जनसुराज्य युवा शक्तीमध्ये दोन हजार आठ पासून काम करत आहेत. आता ते जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. आमदार विनय कोरे यांच्यासोबत ते काम करतात. समित कदम हे उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांनी आतापर्यंत एकही निवडणूक लढवलेली नाही, पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते इच्छुक असल्याचंही बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी मिरजमध्ये तसे बॅनर्सही लावण्यात आले होते. मिरजेत ते वेगवेगळे कार्यक्रमांचं आयोजनही करत असतात. गेल्या वर्षी त्यांनी दहीहंडीही आयोजित केली होती.
दरम्यान अनिल देशमुख यांनी आरोप केल्यानंतर सत्ताधारी नेत्यांकडून मात्र आदित्य ठाकरे, शरद पवार यांच्यासोबतचे समित कदम यांचे फोटो ट्विट करण्यात आले आहेत. एकूणच या संपूर्ण प्रकरणावरून सध्या राज्याचं राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.